माननीय सदस्य श्री ओमप्रकाश भूपाल सिंगजी धन्यवाद सभापती महोदय आपल्या माध्यमात माझ्या मतदारसंघातील अतिशय गंभीर विषयाकडं देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमित शहाजींचं लक्ष मला वेधायचंय सभापती महोदया एम डी ड्रग्ज नावाचा अंमली पदार्थ त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघातील तुळजापूर आणि विशेष करून परंडा या ठिकाणी विकला जातोय सगळ्यात पहिल्यांदा चौदा फेब्रुवारीला पहिल्यांदा हे ड्रग सापडलं त्याच्यानंतर चार मार्चला दुसऱ्यांदा हे ड्रग त्या ठिकाणी विक्री करताना सापडलं सभापती महोदया त्याच्यानंतर काही आरोपींना अटक केलं गेलंय आणि अटक केल्याच्या नंतर त्या तपासात जी माहिती त्या ठिकाणी उघड होते ती अतिशय धक्कादायक आहे मागच्या दोन तीन वर्षापासून ह्याची विक्री चालू आहे आणि त्या जी महिला ही रॅकेट चालवते तिचा अकाउंट तपासल्याच्या नंतर जवळपास पाच कोटी रुपये त्या एकाच अकाउंटवर त्या ठिकाणी जमा झालेले आहेत काही सोनं त्या ठिकाणी हस्तगत केलंय सभागृती महोदय माझं एवढंच मागणी आहे विनंती आहे की दोन तीन वर्षापासून नेमकं कोणाच्या आशीर्वादन हे त्या ठिकाणी चालू होतं स्थानिक पोलिसांचा त्या ठिकाणी याच्यात सहभाग होता आणि दुर्दैव असा आहे की ह्याचा तपास पहिल्यांदा हेड कॉन्स्टेबल कडे दिला गेला त्यानंतर पीएसआय कडे त्यानंतर एपीआय कड मला वाटतंय अशा गंभीर गोष्टीकडं अतिशय किरकोळ पद्धतीनं त्या ठिकाणी बघितलं जात आहे मग मी राज्याचे गृहमंत्री त्याचबरोबर देशाच्या गृहमंत्री यांनाही विनंती केली पत्र लिहिलंय मागणी आहे की तरुण पिढीला या व्यसनापासून वाचवण्यासाठी हे जे ड्रग्स रॅकेट आहे ते उद्ध्वस्त करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी केंद्रीय नार्कोटिक्स ब्युरो याच्या मार्फत याचा तपास त्या ठिकाणी झाला पाहिजे जी पाळंमुळं त्या ठिकाणी खणून काढली पाहिजेत आणि तरुण पिढीला या ड्रगच्या व्यसनापासून वाचवण्यासाठी माझी विनंती आपल्या माध्यमातून गृहमंत्री महोदयांना की याचा तपास केंद्रीय नार्कोटिक्स ब्युरोच्या माध्यमात व्हावा आणि ह्याच्यामध्ये जे कोणी सामील असतील त्यांना त्या ते ठिकाणी जेलच्या मध्ये घालायचं काम व्हावं